नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser Lokniti. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, Analyser चं ॲप डाउनलोड करा. रा रा म्हणजे राजमान्य राजश्री माननीय महान थोरथोर लेखक डॉक्टर भालचंद्र नेमाडे. तुम्हाला असं वाटेल की मी हे रा रा वगैरे का लावतो, ही भाषा तेच वापरतात, स्वतः नेमाडेच अशी भाषा वापरतात. त्यांनी असे तर्काचे तारे तोडलेले आहेत. औरंगजेबाच्या दोन राण्या काशीच्या मंदिरामध्ये पूजेसाठी गेल्या होत्या. म्हणजे भंपकपणा बघा पहिल्या वाक्यापासून कसा सुरू होतो ते शब्दापासूनच. औरंगजेबाच्या राण्या काशी विश्वनाथ मंदिरामध्ये पूजेला कशासाठी जाते, म्हणजे मी पुढचं बोलायच्या आधीच तुम्हाला ह्याच्याबद्दल विचारतो. एक तर औरंगजेबाच्या समजा हिंदू राण्या असतील तरीही त्यांच्याशी विवाह करायचा असेल तर त्यांना इस्लाममध्ये घेणं भाग आहे, त्याच्याशिवाय तो विवाह इस्लामच्या नियमानुसार वैध नाही. म्हणजे ज्या मुस्लिम मुलीशी त्यांनी लग्न केलं असेल त्याच्यात तर काही वादच नाही, पण जर हिंदूशी लग्न केलं असेल तर तिला कन्वर्ट करून इस्लाममध्ये घेतल्याच्या शिवाय ते लग्न वैध होणार नाही. आणि अकबरासारखा जो काही उदारमतवादी मुघल सम्राट होता, उदारमतवादी म्हणजे यांच्या म्हणण्याप्रमाणे, त्यानं सुद्धा जेव्हा जोधाबाईशी लग्न केलं तेव्हा तिला काही कन्वर्ट केलेलं नव्हतं. म्हणजे सगळ्यात पहिली अडचण इथून सुरू होती की अकबराच्या नंतरचे जे सगळे मोगल शासक त्याच्या पोटी जन्मले आहेत ते वैधच नाहीयेत, ते इस्लामलाच मंजूर नाहीये. कारण की जोधाबाई ही हिंदूच राहिली मरेपर्यंत, ती काही तिनं इस्लाम स्वीकारला नाही, म्हणून तिची जी संतती आहे सलीम, आणि ती कोणामुळे झालेली आहे तर त्या सलीमुद्दीन चिश्तीचा दर्गा आहे त्या ठिकाणी केलेला नवस म्हणून त्याचं नाव ठेवलं सलीम. मग तो राजावर बसल्याच्या नंतर जहांगीर हे नाव धारण केलं. मग आता ही वैध नाही झाली संपत्ती संतती इस्लामच्या भाषेमध्ये, कारण की ती हिंदू आई आहे. मग त्याच्या पोटी शहाजहान, मग त्याच्या पोटी औरंगजेब, मग सगळंच चुकलं ना ते. नेमाडेंनी याचं उत्तर द्यावं की औरंगजेबाच्या दोन राण्या काशी विश्वनाथ मंदिरामध्ये पूजेसाठी गेल्या, याला काय आधार आहे? तर्क म्हणून म्हणतोय, पुरावा तर नाहीच ते पुढे सांगतो मी तुम्हाला. मग त्या पूजेसाठी गेल्या असताना तिथल्या पंडितांनी त्यांच्यावरती बलात्कार केला, त्याच्यामुळे चिडलेल्या औरंगजेबाने ते मंदिर पाडलं वगैरे वगैरे स्टोरी. हे कशाच्या आधारावर सांगतात नेमाडे? पट्टाभी सीतारामय्या यांच्या पुस्तकात तसा उल्लेख आहे म्हणून. पट्टाभी सीतारामय्या जे Congress चे नेहरूंचे जे चमचे होते, Congress चे अध्यक्ष राहिलेले होते, आंध्र प्रदेशमधले नेते होते, आंध्र बँक नावाची जी बँक आहे मी ज्या परभणी ते त्या ठिकाणी ती बँक होती, त्याचे संस्थापक म्हणजे पट्टाभी सीतारामय्या.
या पट्टाभी सीतारामय्यांनी त्यांच्या पुस्तकामध्ये असा उल्लेख केला. संदर्भ विचारल्याच्या नंतर एका मौलानांनी मला सांगितलं. मौलानांनी का सांगितलं तर त्याच्याकडे हस्तलिखित होतं. ते हस्तलिखित कुठे आहे असं विचारलं तर म्हणले ते गेलात, गाळ झालं, सापडत नाही. इतक्या भंपक एखाद्या कपोलकल्पित अशा ह्याच्यावरती आधारलेला हा संदर्भ तो त्यांनी पुस्तकात घेणे आणि तो नेमाड्यांनी वापरणे, आणि तो आत्ता नेमकं जेव्हा औरंगजेबाच्या कबरीवरून हे जे काही छावा चित्रपटाच्या नंतर उठलेलं सगळं वादळ आहे, त्याच वेळेस आगीत तेल घालायचं काम करणे, आणि ज्याला काही आधार नाहीये पुन्हा ह्यांना तथाकथित सगळं सत्य मांडायचं असतं, संदर्भ सगळे सांगायचे असतात. भाजप संघवाले अभ्यास करत नाहीत, तोडून मोडून तथ्य लिहितात असं जे म्हणतात, मग हे स्वतः काय करायला लागलेत? आत्ताचा जो संदर्भ नेमाडे आत्ता वापरायला लागलेत, नेमाड्यांनी वापरल्याच्या नंतर त्यांचे सगळे पलांट पिलांटू जे आहेत पंटर ते शेअर करायला लागले. अरे ह्याचं तर कोणी उत्तर द्या ना. सगळ्यात पहिले औरंगजेबानी मंदिरांना काय देणग्या दिलेल्या होत्या असं R T I C B S ईच्या पुस्तकात लिहिल्याच्या नंतर आर टी I मध्ये जेव्हा प्रश्न विचारला, फेफे उडाली ती अभ्यास मंडळाची, शेवटी कबूल करावं लागलं की असा कुठला संदर्भ नाही. मग संदर्भ नाही तुम्ही लिहिलं कसं काय? मग गाळा ते आता सीबीएसईच्या पॅटर्नच्या अभ्यासक्रमाच्या पुस्तकातून ह्या संदर्भ वगळण्यात आलेले आहेत. इतका भंपकपणा आहे ह्यांचा. रोमिला थापर, इरफान हबीब सारखे वैचारिक बदमाश जे आहेत, मी त्यांना वैचारिक गुंडच म्हणतो अजून पलीकडे जाऊन, हे सगळे म्हणले होते बदमाश असं की राम मंदिरचे कुठले अवशेष नाहीत आणि बाबरी मस्जिद समतल धर्तीवरती उभी आहे, कोर्टामध्ये ॲफिडेव्हिट आहे त्यांचे. नंतर जेव्हा मंदिराचे अवशेष सापडले, कोणीतरी ते ह्यांना विचारायला पाहिजे होतं, त्यांचा संदर्भ घेऊन बोलणाऱ्या नेमाड्यांना विचारायला पाहिजे होतं. तुम्ही हे जे सगळं सांगायला लागलात त्याला तुमच्याकडे काय आधार आहे? याच्या नेमकं उलट जो दावा हिंदू पक्ष करत होता तो सत्य ठरला, कारण की मंदिराचे अवशेष खाली सापडलेले आहेत, आजही ठेवलेले ते त्या वस्तुसंग्रहामध्ये कोणालाही पाहता येतात. औरंगजेबानी प्रत्यक्षामध्ये हिंदूंची मंदिरं कशी उद्ध्वस्त केली, आपण बुत शिकन कसे आहोत, बुतपरस्त नाही आहोत, मूर्तीपूजक नाही आहोत, मूर्तीभंजक कसे आहोत, आणि ह्याचा आपल्याला आपल्या हिरा धर्माप्रमाणे ह्याचं कौतुक कसं आहे आणि आपल्याला ते कसं मोठ्या ह्यानं उग्रपणे समोर मांडायचं आहे, आणि म्हणून आपण त्या मूर्ती कशा मशिदीच्या पायऱ्यांमध्ये कशा आपण पुरून टाकतो जेणेकरून जाण्या येणाऱ्यांनी ते तुडवत जाव्यात, हे सगळं लिहून ठेवलेलं आहे. मसीरे आलमगिरी असो किंवा बाकीचे पुस्तक असो, अकबरनामा असो, इस्लामी या मुघली राजवटीमध्ये किंवा आधीच्या इस्लामी राजवटीमध्ये त्यांच्याकडचे सगळे संदर्भ लिखित ठेवण्याची प्रथा आहे. त्यांनी स्वतः हे संदर्भ लिहून ठेवलेले आहेत, पण ह्यांना मान्य करायचे नाहीत म्हणजे काय म्हणावं? जेव्हा स्वतः औरंगजेब आपण मंदिरं कसे तोडले, आपण कसं जास्तीत जास्त लोकांना इस्लाममध्ये आणलं हे गौरवानं स्वतः लिहून ठेवतो, पण हे मात्र तसं म्हणत नाही.
आज नेमाडे ज्या पद्धतीनं हा बौद्धिक गेमाड खेळ म्हणजे पंथ त्यांचा सुरू चालवलेला आहे, त्यांनी वाटेल तसे तर्क द्यायचे. बरं, यांचं कसं आहे माहिती आहे का, फक्त हे एवढंच नाही जाहीर, यांनी जेव्हा सरस्वती भुवन शिक्षण संस्थेमध्ये नोकरी करत होते तेव्हा गोविंदभाई श्रॉफ जे आदरणीय नेते पद्मविभूषण त्यांच्या विरोधामध्ये अतिशय घाणेरड्या पद्धतीने लिहिलेले कादंबरीमध्ये त्यांचं व्यंगचित्रासारखं एक चित्रण करून माठूराम दीक्षित या नावानं. बरं, हे ठीक आहे, तुमचा राग असू शकतो, त्या सम सगळ्या समाजवादी चळवळी होती, पण यांना तिथं नोकरी कशी पाहिजे, परमनंट कशी पाहिजे, अशी यांची पत्र आहेत. देशमुख आणि कंपनीमध्ये यांचं पहिलं पुस्तक छापलं, त्या देशमुख पती पत्नीवरती, राजा देशमुख आणि सुलोचनाबाई देशमुख वरती अतिशय घाणेरड्या पद्धतीनं नंतरच्या पुस्तकात लिहिलं. आणि जेव्हा की ह्यांना ह्यांची पत्र, ह्यांचं पुस्तक छापून आलं, त्या पुस्तकावरती परीक्षण कशी यावी, ते दैनिकात छापल्या कसं जावं, त्याचा खप कसा वाढावा, अशी यांची पत्र आहेत नेमाडेंची. देशमुखांकडं यांनी ज्या पद्धतीनं बोलले, प्रत्यक्षामध्ये देशमुखांनी यांचं कुठलंही नुकसान तर केलं नाही, उलट पहिलं पुस्तक छापलं होतं, त्याचे फॉर्म कसे शिल्लक राहिले, ते पुस्तकाच्या प्रती कशा पूर्ण होत्या, नंतर ते पुस्तक पॉप्युलर प्रकाशनाकडे कसे गेले. आत्ताच्या हिंदू जगण्याची समृद्ध अडगळ पुस्तकामध्ये पत्र महर्षी अनंत भालरावच्या विरोधामध्ये अतिशय घाणेरडे लिखाण केलेले यांनी, नेमाडेंनी. अनंत दीक्षित, पत्रकार अनंत दीक्षित या नावानं म्हणून अनंत जोशी असं नाव घेतलेलं त्यांनी. इतकं जातीद्वेषी आणि हे लिखाण करणारे नेमाडे, हे तेच नेमाडे परत त्या संस्थेमध्ये आपल्याला नोकरी कशी मिळावी, आपल्या पुस्तकाचे परीक्षण कसे छापून यावेत, इकडे हा म्हणायचा. किंवा अजून एक उदाहरण मी तुम्हाला सांगतो. ज्ञानपीठ पुरस्कार हा नेमाडेंना मिळाल्याच्या नंतर मोदी पंतप्रधान होते, मोदींच्या हस्ते यांनी हा पुरस्कार स्वीकारला, जेव्हा की तो पुरस्कार खाजगी आहे, सरकारी असला असता तरी मोदींच्या हस्ते स्वीकारण्याला सरकारी पातळीवरती एक अर्थ होता, कारण की मोदी पंतप्रधान पदावरती बसलेले आहेत. ज्ञानपीठ पुरस्कार हा टाइम्स ग्रुपचा पुरस्कार आहे, त्याचा प्रत्यक्ष शासनाशी काही संबंध नाही. नेमाडे ज्या पद्धतीनं आता हे सगळे विषारी गरळ ओकतायत, मग ह्यांचा जो एवढा ताटकणा होता ते भाजप, संघ, मोदी यांच्या विरोधामध्ये, तर का नाही म्हणले ताटकण्यानं की मी मोदींच्या हस्ते ज्ञानपीठ पुरस्कार स्वीकारणार नाही म्हणून? इथे का लाचारी पत्करली? तुम्हाला जर एवढं आदरणीय पद्मविभूषण गोविंदभाई श्रॉफच्या विरोधामध्ये गरळ ओकायची होती तर कशासाठी त्यांच्या संस्थेमध्ये नोकरी पक्की व्हावी सगळं व्हावं म्हणून लाचारी करत होतात? देशमुख आणि कंपनीच्या बद्दल तुम्हाला, देशमुख आणि सुलोचनाबाई देशमुखांबद्दल एवढं घाणेरडं लिहायचं होतं तर कशाला तुम्ही त्यांच्या प्रकाशनाचे उंबरठे झिजवत होता तुमच्या पुस्तकाच्यासाठी? हे जो नेमाड्यांचा दुटप्पीपणा आहे प्रत्येक ठिकाणी सिद्ध झालेलं आहे. जातीच्या बाबतीमध्ये, जाती व्यवस्थेच्या बाबतीमध्ये अतिशय गलिच्छ अशा टिप्पण्या नेमाड्यांनी केलेल्या आहेत.
मला आश्चर्य हे वाटतं की आज नेमाड्यांचं समर्थन करणारे, कारण की ते आता भाजप मोदी संघाच्या विरोधामध्ये लिहायला लागले, समाजवादी चळवळीतल्या ज्यांना तुम्ही पितृ समान मानता अशा गोविंदभाई श्रॉफ, आनंद भालराव सारख्यांच्या विरोधामध्ये लिहिलं होतं, तेव्हा हे आजचे समर्थक कुठे गेले होते? तेव्हा त्यांना गोड वाटत होतं का? हा जो नेमाड्यांचा दुटप्पीपणा आहे तो काय आत्तापुरता नाहीये, आधीपासून अशी विकृती नेमाडे दाखवत आलेले आहेत. नेमाड्यांचा कडक शब्दामध्ये निषेध, त्याची दखल घेणं भाग होतं. मी तुम्हाला नेमाड्यांच्या वरची जी उसंतवाणी माझी न ऐकवता आशिष बिवलकर म्हणून आमचे मित्र आहेत, त्यांनी नेमाड्यांवरती उसंतवाणीच्या शैलीमध्ये ते नियमितपणे लिहितात, ते जे लिहिलेलं आहे ते तुम्हाला मी फक्त उसंतवाणीच्या ऐवजी वाचून दाखवतो. वास्तव रंग असं त्याचं नाव आहे. गेमाडेला वाटे हिंदू अडगळ मनी मळ मळ खोटारडा, औरंग्याची करे निर्लज्ज वकिली लज्जा ती विकली थेरड्याने, काशी विश्वेश्वर दर्शनासी राण्या खोट्या त्या कहाण्या गेमाडेच्या, ब्राह्मणाने केले बेगमांना भ्रष्ट औरंग्याचे कष्ट आक्रमण, अडगळीतली नेमाड्याची मती, अडगळीतली गेमाड्याची मती ब्राह्मणांच्या प्रती द्वेष सारा, विषभरत चौधरी दुसरी ती घाण चाटतो वाहन गेमाड्याची, बिब्बा म्हणे ऐसे नीच बुद्धिवंत घाणीतले जंत विध्वंसक, घाणीतले जंत विध्वंसक. हे ज्या पद्धतीने आपली गरळ ओकतायत, वाटेल तसं बोलतायत, आधारहीन बोलतायत. आजही आमचं आव्हान आहे नेमाडेंनी कुठलीही टीका संदर्भासह करावी, त्यांनी द्यावेत पुरावे की औरंगजेबांनी किती उदार पद्धतीनं मंदिरं बांधली आणि काय केलं सगळं. औरंगजेबांनी जिजिया कर लावला नव्हता याचा पुरावा त्यांनी द्यावा आणि मग आपण ते मान्य करूयात. यांचं समर्थन करणारे आणि हे स्वतः यांचा कडक शब्दामध्ये निषेध. इथेच थांबूयात. धन्यवाद.